रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 16 सोमवारचे व्रत कसे करावे, कशासाठी करावे, कोणी करावे, हे व्रत करत असताना कोणत्या नियमांचे पालन करावे, उपवास कसा करावा, या व्रताचे उद्यापन कसे करावे अशी योग्य ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणतीही शंका राहणार नाही. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण की श्रावणातील अतिशय महत्त्वाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हिंदू धर्मामध्ये सुखी वैवाहिक जीवन, संतती आणि इच्छित जीवनसाथी मिळवण्यासाठी अनेक प्रकारचे व्रत आणि उपवास केले जातात. यापैकीच असे हे एक व्रत आहे जे मनोकामना पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जाते, ते म्हणजे 16 सोमवारचे व्रत. हे व्रत सर्वप्रथम माता पार्वतीने शिवाला पतिस्वरूप मिळावे म्हणून केले होते अशी पौराणिक मान्यता आहे. शिवपुराणानुसार 16 सोमवारी व्रत करण्यासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम मानला जातो. श्रावणानंतर चातुर्मास देखील असतो आणि चातुर्मासामध्ये हे जर व्रत पूर्ण झालं तर आपल्याला त्याचं पूर्ण फळ मिळत असतं आणि लवकरच आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात. त्यासाठी श्रावण महिन्यामध्ये शक्यतो या व्रताची सुरुवात करावी. तुम्हाला नाही शक्य झालं तर त्याबरोबर चैत्र, मार्गशीर्ष आणि वैशाखाच्या पहिल्या सोमवारपासून देखील तुम्ही उपवास सुरू करू शकता किंवा कोणत्याही महिन्याच्या म्हणजे मराठी महिना सुरू झाला की त्याच्या पहिल्या सोमवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता. हे व्रत केल्याने दरिद्री देखील धनवान होतो, रोग रोगमुक्त होऊन त्याला आरोग्य प्राप्त होतं, दुःखी माणसाला सुख प्राप्त होतं, मनातील चिंता नाहीशी होते, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांची भेट होते, पुत्रकन्याचा लाभ होतो, त्यासोबतच कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाऱ्यांना व्यापारात फायदा होतो, नोकरीमध्ये प्रमोशन मिळते. त्यासाठी श्रद्धेपूर्वक हे व्रत करणाऱ्यांची इच्छा ही पूर्ण होते. आपली काही इच्छा असेल तर संकल्प करून हे व्रत जे आहे तर ते केले जाते. त्यासाठी कोणत्याही कारण नसताना देखील हे व्रत करत नाही. तुमच्यावर जर कोणी आळ घेतला असेल, एखादा मोठा आरोप केला असेल तर त्या आरोपातून मुक्तता मिळण्यासाठी किंवा पुत्रप्राप्ती होण्यासाठी, मनपसंत तुम्हाला जर वर पाहिजे असेल तर त्यासाठी कुमारिका मुली देखील हा जो उपवास आहे तर तो करू शकतात. तुम्हाला धन पाहिजे असेल, एखादी गाडी घ्यायची तुम्हाला जर इच्छा असेल, घर बांधायची इच्छा असेल, म्हणजे कोणतीही तुमची जर कठीण इच्छा असेल तर ती पूर्तीसाठी तुम्ही हे 16 सोमवारचे व्रत करू शकता. 16 सोमवारचे व्रत म्हणजे डायरेक्ट आपण महादेवांना घातलेलं जे आवाहन आहे त्यासाठी हे व्रत खूप फलदायी आणि खूपच कठीण असतं. त्यासाठी हे व्रत करत असताना तुमची काही इच्छा असेल तरच हे व्रत करावं. हे व्रत करत असताना आपल्याला पहिल्या सोमवारी श्रावणाच्या सुरुवात करायची आहे. तर पहिल्यांदा आपण साहित्य काय लागते तर ते पाहूया. साहित्यामध्ये तुम्हाला इथे लागणार आहे शिवलिंग. घरामध्ये शिवलिंग नसेल तर पार्थिव शिवलिंग बनवून तुम्ही त्याची पूजा करू शकता किंवा मंदिरामध्ये बनवू शकता. तुपाचा किंवा तेलाचा दिवा, एका विड्याचं साहित्य, 2 विड्याची पाने, त्यामध्ये खारी खोबरं, हळकुंड, नाणं, सुपारी हे साहित्य लागणार आहे. कापसाची पांढरी वस्त्रमाळ लागणार आहे, गणपती बाप्पांची मूर्ती, तांदूळ लागणार आहेत.
हळदी कुंकू, भस्म, चंदन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे व्रत करण्यासाठी जेव्हा शिवलिंगावरती अभिषेक करू त्यासाठी तुम्ही पंचामृत घेऊ शकता किंवा कच्चं दूध घेऊ शकता. नैवेद्यामध्ये आपल्याला चुरम्याचे लाडू लागतात, म्हणजे चपातीपासून जो चुरमा केला जातो मी पुढे तुम्हाला सांगेलच, त्या चुरम्याचे लाडू किंवा चुरमा तुम्हाला घ्यावा लागेल. नसेलच तर तुम्ही खडीसाखर घेऊ शकता किंवा फळाचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर विड्याची पाने आपल्याला लागणार आहे, तर तुम्ही बेलपत्र, त्यानंतर पांढरी फुलं तुम्ही घेऊ शकता आणि एक आंब्याचा डहाळा आपल्याला कलश स्थापनेसाठी किंवा तुम्ही 5 विड्याची पाने घेऊ शकता. त्यानंतर स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, नारळ घेतलेलं आहे, तामण घेतलेलं आहे. आपल्याला अभिषेक केलेलं पाणी काढण्यासाठी देखील मोठं भांडं घ्यायचं, आसन घेऊन आपण हे जी पूजा आहे तर ते करण्यासाठी बसायचं आहे. व्रत करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताची सुरुवात श्रावणातील पहिल्या सोमवारी करावी आणि त्यानंतर प्रत्येक सोमवारी हे व्रत चालू ठेवायचं आहे आणि 17व्या सोमवारी व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. शिवपुराणानुसार 16 सोमवारच्या व्रताची पूजा दिवसाच्या तिसऱ्या भागामध्ये म्हणजे 4 वाजण्याच्या सुमारास सुरू करावी. सूर्यास्तापूर्वी पूजा पूर्ण करावी. शास्त्रानुसार प्रदोष काळामध्ये शिवपूजा केलेली फलदायी ठरत असते. सकाळी लवकर उठूनच आपल्याला स्नान वगैरे करायचं आहे. तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल देखील टाकू शकता. या दिवशी आपल्याला शुभ्र पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही जर स्त्री असाल तर तुम्ही पांढरी साडी किंवा ड्रेस घालू शकता. त्यानंतर तुमचे मिस्टर किंवा जे पुरुष आहे तर त्यांनी देखील पांढरे कपडे घालण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी काळे कपडे चुकून देखील परिधान करू नये. त्यानंतर दिवसभर आपल्याला उपवास ठेवायचा आहे आणि संध्याकाळी प्रदोषच्या वेळेसच आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. म्हणजे तुम्ही एक 4:30 ते दिवस मावळायच्या अगोदर ही पूजा करू शकता. तुम्ही घरामध्ये करू शकता ही पूजा किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकता. आणि तुम्ही जर घरामध्ये करणार असेल तर 16ही सोमवार घरामध्येच करायची. तुम्ही मंदिरामध्ये जर करणार असाल तर 16 सोमवार देखील तुम्हाला मंदिरामध्येच करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्ही अगोदरच ठरवायचं आहे की तुम्हाला ही पूजा जी आहे तर ते कुठे करायची आहे. इथे बघा, जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची, रांगोळीने स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती पांढरे वस्त्र अंथरायचे आहे. आणि त्यानंतर सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत, कारण की अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घेतलेलं आहे. त्यानंतर कलश स्थापना करायची आहे. थोडेसे अक्षदा व्हायच्या, पाण्याने भरलेला कलश ठेवायचा, त्यावरती स्वस्तिक काढायचं, कळशाच्या गळ्याला लाल धागा गुंडाळून घ्यायचा. त्यानंतर कळशामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षदा एक फूल सुपारी आणि नाणं टाकायचं. त्यावरती आंब्याचा किंवा ढाळा किंवा 5 विड्याची पाने ठेवायची, त्यावरती नारळ देखील ठेवायचा आणि कलशाला देखील हळदी कुंकू गंधपुष्प अक्षदा वाहून पूजा करायची. कलश स्थापना झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तामणामध्ये अक्षदांचं आसन ठेवून गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पहिल्यांदा पाण्याने, पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. तर ही पूजा करण्या अगोदर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प केल्याशिवाय ही जी पूजा आहे तर ती पूर्ण होत नाही. आपल्याला प्रत्येक सोमवारी संकल्प करायचा नाही, फक्त पहिल्या सोमवारी संकल्प करायचा आहे. त्यासाठी आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातामध्ये 3 वेळा पाणी घ्यायचं आहे. 3 वेळा पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचं. त्यानंतर 2 वेळा पाणी हातामध्ये घेऊन ते पाणी ग्रहण करायचं. प्रत्येक वेळेस ओम नमः शिवाय आपल्याला म्हणायचं आहे. ते पाणी हातामध्ये जेव्हा आपण घेऊ तर त्या हातामध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये थोडेसे हळदी कुंकू, अक्षता, एक फूल व्हायचं. आपलं संपूर्ण नाव सांगायचं, आपण हे व्रत कशासाठी जे करतोय तर ते सांगायचं आहे. आपली इच्छा मनोमन पूर्ण होण्यासाठी देवाकडे आवाहन करायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते तामणामध्ये सोडायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतरच ही जी पूजा आहे तर ती करायची आहे. संकल्प प्रत्येक वेळेस करण्याची गरज नाही, फक्त पहिल्या वेळेस आपल्याला संकल्प करायचे आहे आणि संकल्पाशिवाय कोणतंही व्रत पूर्ण होत नाही, त्यासाठी संकल्प आवर्जून करा. गणपती बाप्पांना आपण स्नान घालून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर जोडविडेच्या पाण्यावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली. त्यानंतर गणपती बाप्पांना कापसाचं वस्त्र, हळदी कुंकू, त्यानंतर आपण दुर्वाची जुडी, लाल फूल व्हायचं आहे. ओम श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आपलं हे जे व्रत आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण शिवलिंगावरती अभिषेक करणार आहोत. शिवलिंगावरती अभिषेक करण्यासाठी सर्वात प्रथम तामणामध्ये आपण शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाला तुम्ही फुलाचं किंवा अक्षदाचं आसन द्या, त्यानंतर किंवा बेलपत्राचं दिलं तरी देखील चालेल. त्यानंतर आपण शिवलिंगावरती सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर पाण्याने अभिषेक करायचा. शिवलिंगावरती तुम्ही कशानेही अभिषेक करू शकता. तुम्ही तांब्या भरून पाणी घातलं तरीसुद्धा महादेव प्रसन्न होत असतात. महादेवांच्या पूजेमध्ये जास्त काही लागतंच किंवा सर्व वस्तू असाव्यातच असं काही नाही. श्रद्धेने मनपूर्वक आपण जी काही सेवा करतो तर त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं, कारण की हे भोले भगवान आहेत. महादेवांच्या पूजेमध्ये तुमची फक्त श्रद्धा आणि तुमची भक्ती पाहिली जाते. तुम्ही काय साहित्य घेताय किंवा किती सजावट करताय याला काहीही अर्थ नाही. यासाठी तुम्ही फक्त मनापासून महादेवांची पूजा करा, नक्कीच तुमचं फळ, तुमची पूर्ण पूजा पूर्ण होऊन त्याचं फळ तुम्हाला पूर्ण मिळेल. तर सर्वात आधी पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने घालायचा. म्हणजे तुम्ही पंचामृतामधल्या 5 वस्तू देखील तुम्ही त्यामध्ये वाहून तुम्ही स्नान घालू शकता किंवा कच्च्या दुधाने घालू शकता, पाण्याने घालू शकता, चंदनाच्या पाण्याने घालू शकता. कशानेही घातलं तरी शेवटी पाण्याने घालायचं, सर्वात आधी पाण्याने घालायचं, असे हे नियम देखील आपल्याला पाळायचे आहेत. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ करून घ्यायचं आहे. तामणामध्ये बेलपत्राचं आसन ठेवून त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर महादेवांना भस्म अर्पण करायचं आहे, चंदन अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या, कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ती देखील तुम्ही ठेवू शकता. महादेवांना तुम्ही या दिवशी बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्ही एक अर्पण केलं तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही 108 बेलपत्र अर्पण केली भगवान शिवांची नावं घेऊन तरीसुद्धा चालेल. जास्त किंवा जास्त बेलपत्र तुम्हाला जर नाही मिळालं तर एकच बेलपत्र तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा पुन्हा ते बेलपत्र देखील वाहू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही झाडाला हानी पोचवायची गरज नाही. बेलपत्र वाहत असताना त्याच्या बेलपत्राच्या देठाला जी गाठ असते तर ती तोडायची आणि बेलपत्र नेहमी उलटं व्हायचं आहे. उपवास करत असताना आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळच्या वेळेस आपण जेव्हा पूजा करू तर पूजा केल्यानंतर त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आपण जो चुरम्याचा नैवेद्य दाखवणार आहे तो नैवेद्य खाऊनच प्रसाद स्वरूप आपण हा उपवास आहे तर तो सोडायचा असतो. हे जे व्रत आहे तर ते निर्जला केलं जातं, पण तुम्हाला जर निर्जला शक्य नसेल तर तुम्ही फळं खाऊन देखील हा उपवास करू शकता. परंतु या उपवासामध्ये मीठ खाल्लं जात नाही, तिखट खाल्लं जात नाही. त्यासाठी जर तुम्ही हा जो उपवास करणार असाल तर तुम्ही फलाहारी करू शकता, निर्जला करू शकता किंवा तुम्ही उपवासाचे जे पदार्थ असतात म्हणजे यावेळेस भगर तर खाल्ली जात नाही, फक्त साबुदाण्याची तुम्ही गोड खीर करून खाऊ शकता. शक्यतो फळाने हा उपवास करण्याचा प्रयत्न करावा किंवा निर्जली हा उपवास आहे तर तो करावा. या व्रताच्या उपवासाच्या पदार्थामध्ये मीठ अजिबात असता कामा नये, कारण की मीठ हे जे आहे तर ते वर्ज्य आहे. यासोबतच आपण हा जो उपवास आहे तर तो करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करावं. घरामध्ये तामसी पदार्थ आपण शिजवू नये. हे 16 सोमवारचे जे व्रत आहे तर त्या 16 सोमवार पूर्ण होईपर्यंत तुम्हाला मांसाहार करायचा नाही. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. एखाद्या सोमवारी जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सूतक असेल, यामुळे जर पूजा करणं शक्य नसेल तर फक्त उपवास करायचा आहे. दिवसभर तुम्ही उपवास करा, परंतु तो सोमवार आहे तर तो त्या आपल्या सोमवारामध्ये धरायचा नाही, पूजा मांडायची नाही. पुढच्या सोमवारी पुन्हा पूजा करायची, तो सोमवार आपण मोजायचा आहे. हा जो सोमवार आहे तर तो मोजायचा नाही, मात्र उपवास मात्र कंटिन्युअसली करायचा आहे. या पूजेमध्ये आपल्याला एक विडा देखील ठेवायचा आहे. 2 विड्याची पाने घ्यायची, त्यावरती खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, 1 रुपयाचं नाणं आपण ठेवायचं आहे. थोडेसे अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला विडा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही नैवेद्य म्हणून आपण फळांचा नैवेद्य किंवा चुरम्याचा नैवेद्य दाखवायचा. चुरम्याचा नैवेद्य करण्यासाठी आपण गव्हाचं पीठ मळायचं, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही. त्याच्या चपात्या करून आपण त्या चपात्या भाजायच्या किंवा तुम्ही मुटके करून तुपामध्ये तळू शकता. त्यानंतर ते हाताने कुचकरून घ्यायचं, त्यामध्ये समप्रमाणामध्ये गूळ आणि तूप घालायचं आणि त्यानंतर त्याचा तुम्ही लाडू बनवू शकता किंवा तसाच चुरमा तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तर यावेळेस तुम्ही खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा चुरम्याचा नैवेद्य हा आवश्यक दाखवला जातो. तर त्यानंतर संध्याकाळी हा चुरमा खाऊन तुम्हाला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. इथे पूजेमध्ये मी घंटा देखील ठेवलेला आहे. घंटीची देखील पूजा करून घ्यायची. आपल्या डाव्या हाताला आपण ही घंटी ठेवायची आहे. हळदी कुंकू पुष्प अक्षदा वाहून घ्यायचा आहे. शंख ह्या पूजेमध्ये ठेवत नाहीत, कारण शंकराच्या पूजेमध्ये शंख हा वर्ज्य आहे.
त्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. अशी आपण धूप दीप ओवाळून घ्यायचं, शंकराची आरती करायची, गणपतीची आरती, त्यानंतर लवलवती विक्राळा ही महादेवाची आरती तुम्ही करू शकता. त्यानंतर माता दुर्गेची म्हणजे पार्वती मातेची दुर्गे दुर्घट भारी ही आरती करायची, घालिंग लोटन म्हणायचं. अशा प्रकारे तुम्ही आरती करायची. कर्पूर आरती ही महादेवांना खूप प्रिय प्रिय आहे, त्यासाठी कापूर जाळून तुम्हाला आरती करायची आहे. त्यासोबतच आपण या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकतो. याशिवाय नमः शिवाय या मंत्राचा मनोमन तुम्ही यावेळेस पूजा करत असताना जप चालू ठेवायचा आहे. आरती करून झाल्यानंतर मनातल्या मनात आपली इच्छा सांगून ती पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला 16 सोमवारच्या व्रताची कथा वाचायची आहे किंवा तुम्ही महात्म्य वाचू शकता आणि त्यानंतर शिवस्तुती देखील आपल्याला वाचायची आहे. आपण जो नैवेद्य म्हणून चुरमा ठेवला तर त्या चुरम्याचे 3 भाग करायचे आहेत. एक भाग देवापुढे ठेवायचा आहे, दुसरा तुम्ही सगळ्यांना वाटायचा आहे आणि तिसरा भाग तुम्ही सर्व घरात जी व्यक्ती व्रत करणार आहे तर तिने तो खायचा आहे. तर पहिला जो भाग आहे तर तो गाईला तुम्ही घालू शकता, दुसरा भाग आहे ते घरातील व्यक्तींना किंवा इतर व्यक्तींना तुम्ही वाटू शकता आणि तिसरा भाग जो आहे तर तो स्वतः ग्रहण करायचा आहे. हा जो उपवास तुम्ही सोडणार आहे संध्याकाळी तर सोडत असताना तुम्हाला चुरमा खाऊनच उपवास सोडायचा आहे, कारण की या दिवशी मीठ खाल्लं जात नाही. तर संध्याकाळी देखील उपवास सोडताना आपल्याला हा नियम पाळायचा आहे. मीठ वर्ज्य आहे. सो उपवास सोडणाऱ्या वस्तूमध्ये देखील तुम्हाला जर चुरमा खाऊन पोट भरत नसेल तर तुम्ही एखादा पदार्थ बनवू शकता, परंतु त्यामध्ये मीठ घालायचं नाही. आणि आपण ताटामध्ये जे अन्न वाढलेलं आहे तर ते एकदाच वाढून घ्यायचं, पुन्हा पुन्हा आपण जे अन्न आहे तर ते वाढून घ्यायचं नाही. तर बघा आपल्याला 16 सोमवार ही व्रताची पूजा करायची आहे आणि 17व्या सोमवारी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. 17व्या सोमवारी व्रताचं उद्यापन करत असताना आपल्याला याच प्रकारे पूजा करायची आहे किंवा तुम्ही देवळामध्ये जाऊन पूजा करू शकता किंवा घरामध्येच ब्राह्मणास बोलवून शंकराची षोडोपचार तुम्ही पूजा करू शकता. ब्राह्मण मिळाला नाही तर पोथी वाचून तुम्ही स्वतः सर्व गोष्टी केल्या तरी देखील चालेल. त्यानंतर उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला 16 जोडप्यांना आपल्याला घरी बोलवायचं आहे, म्हणजे नवरा बायको असं आपल्याला एक जोडपं धरायचं आहे. अशी 16 जोडपी तुम्हाला घरामध्ये बोलवायची आहे. आपल्याला नेहमीप्रमाणेच ही पूजा करायची आहे आणि प्रदोष काळामध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. पांढरं वस्त्र परिधान करायचं आहे. जी 16 जोडपी येणार आहे तर त्यांना तुम्ही पांढरं वस्त्र देऊ शकता. तुम्हाला यथाशक्ती त्यांचा जो मानपान करायचा आहे तर तो करू शकता. त्यांना पांढरं वस्त्र तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच जो चुरमा आपण 5 किलो कणकेचा चुरमा उद्यापनाच्या दिवशी बनवायचा किंवा त्याचे लाडू तुम्ही बनवू शकता, ते देखील तुम्हाला त्यांना वाटायचं आहे. म्हणजे यथाशक्ती आपल्याला दानधर्म करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला जे उद्यापन आहे तर ते उद्यापन देखील करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर नक्कीच कमेंटद्वारे विचारा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा.